Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आपत्ती व्यवस्थापनासाठी यांत्रिक बोटी उपयुक्त ठरतील, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील. पलूस तालुक्यासाठीच्या आठ यांत्रिक बोटीचे औदुंबर येथे लोकार्पण. राज्यात विविध ठिकाणी अतिवृष्टीमुळे गंभीर पूरपरिस्थिती निर्माण झाली. यामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शासन शेतकऱ्याच्या पाठीशी असून नुकसान भरपाईसाठी एक्केचाळीस हजार कोटीची तातडीची मदत जाहीर केली आहे. या व्यतिरिक्त शासनाकडून अजूनही उपाययोजना सुरू आहेत. भविष्यात आपत्ती व्यवस्थापनासाठी यांत्रिक बोटी उपयुक्त ठरतील असा विश्वास राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आज व्यक्त केला. जिल्हा नियोजन समिती आणि जिल्हा परिषद सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत गतिमान प्रशासन तथा आपत्कालीन व्यवस्थेचे बळकटीकरण अंतर्गत पलूस तालुक्यातील आठ ग्रामपंचायतींना यांत्रिक बोटीचे लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. पलूस तालुक्यातील औदुंबर येथे हा कार्यक्रम झाला. यावेळी चोपडेवाडी, संतगाव रोड, राडेवाडी, बुर्ली, दह्यारी, तुपारी, नागठाणे, सुकवाडी व अंकलखोप या गावासाठी प्राप्त फायबर ग्लास यांत्रिक बोटीचे लोकार्पण मालक पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा नियोजन समिती आणि जिल्हा परिषद सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, उपजिल्हाधिकारी तेजस्विनी नरवाडे, उपविभागीय अधिकारी रणजित भोसले, गट विकास अधिकारी राजेश कदम, महेंद्र लाड, सम्राट महाडिक, राजाराम गरुड, विविध गावचे सरपंच आदी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, आपत्तीबाबत पुढचे भविष्य कोणाला सांगता येत नाही, पण सतर्क असणे गरजेचे आहे. पलूस तालुक्यात आवश्यक उर्वरित आणखीन यांत्रिकी बोटी लवकर देण्यात येतील. आपत्कालीन परिस्थितीच्या अनुषंगाने खबरदारी म्हणून पूर्व उपाययोजना करणे आवश्यक आहे. दूरदृष्टी ठेवून नदीकाठापासून दूर जिथे पुराचे पाणी येणार नाही अशा ठिकाणी पर्यायी व्यवस्था करणे आवश्यक आहे. याचा सर्वांचा विचार करणे आवश्यक आहे. जागतिक बँकेच्या कर्जाच्या माध्यमातून पुराचे पाणी पाईपलाईनने दुष्काळी भागात मराठवाड्यात देण्यासाठी आवश्यक प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. खासदार विशाल पाटील म्हणाले, आपत्कालीन परिस्थितीत यांत्रिक बोटींच्या माध्यमातून सर्वांच्या परिवाराला संकटकाळात सुखरूप ठेवण्याचे काम होईल असे सांगून त्यांनी दोन हजार एकोणीसच्या पुराबाबत सविस्तर कथन करताना आलेल्या अडचणी मांडल्या. आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले, महापुरात आलेले संकट कृष्णाकाठच्या लोकांनी अनुभवले आहे. सन दोन हजार एकोणीसच्या महापुरात संकट काळात शासनाबरोबरच भारतीय विद्यापीठाच्या माध्यमातूनही पूरग्रस्तांना मदत, आरोग्य व स्वच्छतेबाबत कार्य केले. श्री क्षेत्र औदुंबर येथे भाविकांची गर्दी वाढत असून सुविधा उपलब्ध करण्याची गरज आहे. येथे झुलता पूल, विस्तारित घाट होणे आवश्यक असल्याचे यावेळी सांगितले. या कार्यक्रमास औदुंबर, अंकलखोप परिसरातील गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.